नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय अखेरकार घेण्यात आलेला आहे. कर्जमाफीसाठी नवीन पोर्टल हे सुरू करण्यात आलेलं आहे आणि या नवीन पोर्टलवर शेतकऱ्यांनी लगेच हे काम करायचं आहे. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण संपूर्ण योजनेची माहिती सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचली जाते. आता शेतकऱ्यांसाठी नवीन पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे आणि कर्जमाफीचं हे पोर्टल आहे. संपूर्ण अपडेट काय, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमधली संपूर्ण माहिती समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेतकरी मित्रापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, हे परिपत्रक आहे, सरकारने घेतलेला आहे निर्णय. सरकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थान महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय, नवीन मध्यवर्ती इमारत, दुसरा मजला, 1 BHK Pune इथून हे पत्र काढण्यात आलेले आहे. दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी हे काढण्यात आलेले आहे आणि याच्यात तात्काळ मर्यादा असंही सांगण्यात आलेलं आहे. हे पत्र सर्व बँकांना, संबंधित अधिकाऱ्यांनाही पाठवण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, संपूर्ण माहिती या पत्रकात देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये कोणता विषय आहे तर कर्जमुक्तीचा, तर बघू शकता विषय महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना आधार प्रमाणीकरण बाबत. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आहे. आता याच्यावरती एक नवीन पोर्टल चालू करण्यात आलेलं आहे, त्याची माहिती आपण या पत्रकाच्या माध्यमातून घेणार आहोत. संपूर्ण माहिती समजून घ्या, नंतरच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण शेतकरी पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत, व्हिडिओमधली माहिती समजून घेत नाहीत आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात की ही माहिती चुकीची आहे. तर बघू शकता 13 ऑगस्टचं हे परिपत्रक आहे. याच्यामध्ये शासनाने निर्णय दिलेला आहे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभासाठी पात्र ठरलेल्या विशिष्ट क्रमांक देण्यात आलेल्या परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या 33,356 शेतकऱ्यांसाठी महा IT यांनी दिनांक 12/8/2024 ते 7/9/2024 आधार प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सदर कालावधीतील संबंधित शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. त्याचबाबत लघु संदेश शेतकऱ्यांना महा IT मार्फत देण्यात आलेला आहे. तथापि याबाबत संबंधित बँकांना देखील शेतकऱ्यांना व्यक्तिशः कळविणे आवश्यक आहे. कृपया याबाबत आपले स्तरावरून अधीनस्थ बँकांना सूचित करण्यात यावे. जिल्हा उपनिबंधक यांनी याबाबत स्थानिक स्तरावरून माहिती प्रसिद्ध करावी, असं या पत्रकाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचे 50,000 रुपये मिळाले नव्हते त्यांच्यासाठी आता हे पोर्टल चालू करण्यात येणार आहे 12/8/2024, म्हणजे 12 ऑगस्टपासून ते 7/9/2024 सप्टेंबर महिन्यापर्यंत हे चालू होणार आहे. तर लवकरात लवकर जर तुमचं आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं राहिलं असेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर भेटूया मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.